नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या अगोदर आपण एम एस ई बी त्याचप्रमाणे महाट्रान्सकोतर्फे म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पारेषण कंपनीतर्फे वेगवेगळ्या जिल्ह्यांकरता जी काही जाहिरात निघालेली आहे ती पाहिलेली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्ह्याकरता I T I electrician पदाची ही जी जाहिरात आहे हे संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, कोणतं पद आहे तर अप्रेंटिस शिकाऊ उमेदवार इलेक्ट्रिशियन याची पोस्ट आहे. टोटल वॅकन्सी या सदतीस आहेत आणि वयाची मर्यादा जी आहे ती किमान अठरा वर्ष ते कमाल तीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. मात्र हे खुल्या वर्गाकरता ही वयाची मर्यादा आहे. इतर मागासवर्ग आणि बाकी जे काही फिजिकल हँडिकॅप असेल, एस सी एन टी यांच्याकरता पाच वर्षाकरता ही मर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, इयत्ता दहावी उत्तीर्ण गुणपत्रक व मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा दोन वर्षाचा I T I electrician म्हणजे वीज वीज तंत्री उत्तीर्ण केल्याचे सर्व सेमिस्टरचे एकूण गुणपत्रक. तुमचा दहावी नंतरचा I T I झालेला असावा आणि तुमच्याकडे जे मार्कशीट आहे त्याच्यावरती सर्व सेमिस्टरचे एकत्रित मार्क्स असावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याशिवाय बघा, आपल्याला पुढं कामाचे ठिकाण जे असणार आहे ते जळगाव जिल्ह्यातील औदा सव्वसू विभाग महापारेषण जळगाव अंतर्गत दोनशे वीस K V oblique one thirty two K V उपकेंद्रात कुठेही कामाचं ठिकाण असेल. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ते अर्जदाराने महाराष्ट्र शासनाच्या W W W apprenticeship India dot O R G या वेबसाईटवर नोंदणी करणे बंधनकारक आहे. आणि याच्यावरून आपल्याला जी लिंक दिलेली आहे या आस्थापनेवर काही माहिती नमूद करून सर्व कागदपत्रांसोबत अर्ज सादर करायचा आहे. तर या वेबसाईटद्वारेच आपल्याला गव्हर्नमेंटच्या आपल्याला अर्ज दाखल करता येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, अर्ज सुरू होण्याची प्रक्रिया जी आहे ती अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी होईल आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा आठ होईल. त्याच्यामध्ये वेबसाईट जी आहे ज्याच्यावरून ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती मूळ जाहिरात महाट्रान्सको डॉट इन या वेबसाईटवरून आलेली आहे आणि सदरील प्रक्रियेमध्ये केवळ जळगाव जिल्ह्यातील उमेदवारांनाच प्राधान्य दिले जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातल्या उमेदवारांनीच फक्त या जाहिरातीला अप्लाय करा. आता इथं प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, उमेदवार अवेलेबल नसतील तर ते इतर जिल्ह्यातील उमेदवारांचा पण विचार करू शकतील, पण या संदर्भातलं अजून कोणतं नोटिफिकेशन नाहीये. मात्र त्यांनी ठळक लिहिलेलं आहे, सदरील प्रक्रियेमध्ये केवळ जळगाव जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.